अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर या धाडसी मोहिमेतील विजयाच्या पार्श्वभूमीवर स्काउट गाईड फेलोशिप अकोला युनिटच्या सहभागाने मूर्तिजापुरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रभक्तीने भारलेली ही रॅली शहराच्या मुख्य रस्त्यावरून जोशात फिरली. हातात तिरंगा, मुखात वंदे मातरमचा घोष, तर डोळ्यात सैन्याच्या शौर्याबद्दलचा अभिमान दिसत होता. लहानग्यांपासून ज्येष्ठांपर्यंत हजारो नागरिक रस्त्यावर उतरले होते. या रॅलीत खासदार अनुपजी धोत्रे, आमदार हरीशजी पिंपळे, माजी सैनिक, पत्रकार तसेच फेलोशिपचे ज्ञानेश्वर टाले, चंदन अग्रवाल, संतोष माने, दिनेश श्रीनिवास यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. याशिवाय भाजपा व विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माता की जय. वंदे मातरम.
यहाँ चौड़ी छाती वीरों की, यहाँ भोली शक्लें।